नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण दुधी भोपळ्यामध्ये ज्वारीचे पीठ टाकून अतिशय भन्नाट आणि पौष्टिक अशी रेसिपी बनवणार आहोत. चला मग आपल्याला याचं काय बनवायचं आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता आपण लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे आपल्याला मस्त कोवळा असा दुधी भोपळा घ्यायचा आहे. आता ना आपल्याला या दुधी भोपळ्याची साल काढून घ्यायची आहे. पिलरच्या मदतीने याला अगदी व्यवस्थित असं सोलून घेऊया. जे लोक दुधी भोपळा खात नाहीत ना त्यांच्यासाठी ही रेसिपी खूप अप्रतिम अशी आहे. चला आता इथे आपण पहा संपूर्ण दुधी भोपळा अगदी व्यवस्थित असं सोलून घेतलेला आहे. याची साल आपण काढून घेतलेली आहे. दुधी निवडताना पहा अतिशय कोवळा असाच आपल्याला इथे दुधी घ्यायचा आहे, म्हणजे जास्त निब्बर असतो ना तो दुधी नाही घ्यायचा, बऱ्यापैकी कोवळा लुसलुशीत असा दुधी घ्यायचा आहे. बघा संपूर्ण दुधी सोलून झालेला आहे. यानंतर पहा आपल्याला ना याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. आता याचा जो देठाकडचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे, सोबतच जो लास्टचा जो भाग आहे तो सुद्धा कट करून घ्यायचा आहे. दुधी आपण आता खिसून घेणार आहोत. तर आपल्याकडे पहा या पद्धतीची खिसणी असतेच. आता मध्यम आकाराची जी खिसणी आहे त्याने आपण हा दुधी अगदी व्यवस्थित असा खिसून घेऊया. उभ्या आकारामध्ये अगदी पातळसर हा दुधी आपण किसून घेऊया. पहा या पद्धतीचा छान पातळ लांब लांब असा आपला हा दुधी किसून तयार होतोय. तर हा संपूर्ण दुधी आपण याच पद्धतीने व्यवस्थित असं किसून घेऊया. तर पहा इथे आपण हा जो अर्धा दुधी होता ना याला छान असा किसून घेतलेला आहे. आता उरलेला जो अर्धा दुधी आहे ना त्याला सुद्धा असंच आपल्याला किसून घ्यायचा आहे. इथे पहा आपण संपूर्ण दुधी छान पातळसर असा किसून घेतलेला आहे. यानंतर हा किसून घेतलेला दुधी भोपळा लगेच आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. संपूर्ण दुधी बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळा पहा लहान मुलेच काय मोठी माणसंसुद्धा दुधी भोपळ्याचं नाव काढलं ना तरीसुद्धा नाक मुरडतात. तर त्यांनाही ना पौष्टिक अशी रेसिपी एकदा नक्कीच खायला घालून बघा, खूप आवडेल अशी मला खात्री आहे. आता आपल्याला ना यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, सोबतच हिरवी मिरची, लसूण आणि अद्रकचं वाटण घालायचं आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, जरासं लाल तिखट घालूयात. त्याचसोबत आपल्याला यामध्ये थोडंसं काळं तिखट म्हणजेच आपला घरगुती मसाला घालायचा आहे. त्यानंतर थोडीशी हळद घालायची आहे, एक चमचा जिरे घालायचे आहेत आणि एक छोटा चमचा धना पावडर घालायची आहे. त्यानंतर एक चमचा ओवा घ्यायचा आहे, हातावरती व्यवस्थित असा चोळून घ्यायचा आहे आणि यामध्ये घालायचं आहे. ओव्यामुळे ना आपल्या या पदार्थाला आणखीन छान अशी भन्नाट चव येते. सर्वात शेवटी चवीनुसार मीठ घालूयात.
आणि आता हे सर्व जिन्नस छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी छान असं एकजीव असं करून घेऊया. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि तुम्ही जर आपल्या घरगुती भोजन या चॅनलवर नवीनच आला असेल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच भन्नाट रेसिपीज तुम्हाला आपल्या चॅनलवरच्या पाहायला मिळतील. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मला तुमचे आभारसुद्धा मानता येतील. पहा आता इथे आपण हे सर्व जिन्नस छान व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी छान असं याला एकजीव करून घेतलेला आहे. आता ना आपल्याला यामध्ये घालायचं आहे एक चमचा बेसन पीठ, म्हणजे चणा डाळीचं पीठ घालायचं आहे. बेसन पीठ घालूया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेतलं. यानंतर आपल्याला एक वाटी चाळून घेतलेलं ज्वारीचे पीठ घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करत यामध्ये ज्वारीचे पीठ घालायचं आहे आणि आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर दुधीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाणी असतंच, त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे ज्वारीचे पीठ छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण वरचं पाणी जरासुद्धा वापरणार नाही. दुधीमध्ये जितकं पाणी आहे ना त्याच पाण्यामध्ये हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. सुरुवातीला पहा इथे आपण थोडं थोडं करत यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे आणि मिश्रण पहा जरासं ना पातळसर वाटत आहे. यामध्ये आणखीन पीठ बसू शकतं, त्यामुळे आपण आणखीन एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता ते पीठसुद्धा आपण थोडं थोडं करत यामध्ये घालूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर दुधी भोपळा खाण्याचे ना खूप सारे फायदे आहेत, जसे की यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर आहे, प्रोटीन आहे. हा दुधी भोपळा आपल्या आरोग्यासाठी खूपच जास्त फायदेशीर आहे. यामुळे आपलं पचन सुधारतं, त्याचसोबत वजन कमी करण्यासाठी सुद्धा दुधी भोपळा खूपच जास्त फायदेशीर आहे. ज्या लोकांना डायबिटीज आहे त्यांनीसुद्धा हे दुधी भोपळ्याचे सेवन जरूर केले पाहिजे. त्यामुळे सुद्धा आपलं बी पी आहे तो सुद्धा कंट्रोलमध्ये राहतो, त्याचबरोबर ब्लड शुगरसुद्धा अगदी कंट्रोलमध्ये राहते. त्यामुळे या दुधी भोपळ्याचे सेवन जरूर केले पाहिजे. परंतु बऱ्याच जणांना तो आवडत नाही ना, त्यामुळे तुम्ही अशा स्वरूपामध्ये त्यांना नक्कीच बनवून द्या. म्हणजे आपली ही जी रेसिपी आहे ना, हा पदार्थ तुम्ही त्यांना बनवून दिलात ना, पहा नक्कीच ते आवडीने खातील. पहा या ठिकाणी आपण दोन वाट्या ज्वारीचे पीठ वापरलेलं आहे आणि अगदी व्यवस्थित असं हे मिश्रण बनवून घेतलेलं आहे. पहा हे पीठ जे आहे ना ते अशा मध्यम स्वरूपाचं असायला हवं, म्हणजे जास्त घट्टसुद्धा नको आणि जास्त पातळसुद्धा नको. व्हिडिओमध्ये दिसतं ना त्या पद्धतीचं असायला हवं. यामध्ये आपण जरासुद्धा पाण्याचा एक थेंबसुद्धा न वापरता दुधी भोपळ्यामध्ये जो ओलावा असतो त्यामध्येच हे पीठ व्यवस्थित असं भिजवून घेतलेलं आहे. छान असं इथे आपलं हे मिश्रण म्हणजेच हे पीठ तयार झालेलं आहे. बघा या स्वरूपाचं आपलं हे पीठ तयार झालं.
आता चला पुढची तयारी करायला घेऊयात. गॅसवरती पॅन गरम करायला ठेवूयात आणि आता यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि हाताला ना जरासं पाणी लावून घ्यायचं आहे, हात भिजवून घ्यायचा आहे आणि आपण जे बनवलेलं पीठ आहे तर थोडंसं पीठ घेऊन या पॅनवरती या पद्धतीने व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. छान असं याला गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. हाताला पाणी लावून घ्यायचं म्हणजे पीठ जरासुद्धा आपल्या हाताला अजिबात चिपकत नाही. छान असं याला पातळसर आकारामध्ये पसरवून घेऊया. जास्त जाडसुद्धा लेअर द्यायचं नाही, अगदी पातळसर असंच बनवून घ्यायचं म्हणजेच हे चवीलासुद्धा खूप मस्त लागतात. तर इथे ना आपण याचे दुधी भोपळ्याचे थालीपीठ बनवत आहोत. तुम्ही याला दुधी भोपळ्याचे पराठे म्हणू शकता किंवा थालीपीठ म्हणू शकता. वरच्या बाजूने पहा थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे. आता तीन ते चार मिनिटानंतर पहा जरासं हे भाजलं गेलेलं आहे. आता आपण याला पलटवून घेऊया. पाहू शकता खालच्या बाजूने अगदी मस्त असं हे भाजलं गेलेलं आहे. आता दुसरी बाजूसुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची म्हणजेच हे थालीपीठ अगदी खमंग असे भाजले जातात. सोबतच आपण यामध्ये जो दुधी भोपळा वापरलेला आहे ना तो सुद्धा अगदी मस्त असा शिजला जातो, अजिबात जरासुद्धा कच्चा राहत नाही. पहा दुसऱ्या बाजूने सुद्धा हे थालीपीठ काय अगदी मस्त असं भाजलं गेलेलं आहे. पहा खूप छान असं आपलं हे थालीपीठ तयार झालेलं आहे. आता लगेच याला पॅनमधून काढून घेऊयात आणि याच पद्धतीने आपण दुसरं थालीपीठसुद्धा बनवून घेऊयात. तर या ठिकाणी ना मी तेलाचा वापर केलेला आहे. हवं तर तुम्ही तूप किंवा बटरसुद्धा वापरू शकता, ज्यामुळे या थालीपीठाची चव आणखीनच वाढेल. तर हे थालीपीठ पहा मी डायरेक्ट पॅनवरतीच पसरवून घेते. हवं तर तुम्ही एक सुती रुमाल वापरून त्यावरती सुद्धा असे थालीपीठ किंवा धपाटे बनवून घेऊ शकता आणि मग पॅनवरती टाकून याला भाजून घेऊ शकता. परंतु असे डायरेक्टसुद्धा करायला अगदी सोपं पडतं. ह्या थालीपीठाला अगदी बारीक फ्लेमवरती भाजून घ्यायचं म्हणजेच हे चवीला अगदी भन्नाट लागतात आणि छान अगदी खमंग असे भाजले जातात. इथे आपण दुसरं थालीपीठ घातलं होतं ना, आता याला पलटवून घेऊया. पहा पलटवताना हे अगदी सहजच असे पॅनकडून निघतात, जरासुद्धा पॅनला चिटकत नाही. पहा खालच्या बाजूने अगदी मस्त असं भाजलं गेलेलं आहे. आता याची दुसरी बाजूसुद्धा अतिशय मस्त खमंग अशी आपण भाजून घेऊयात. पहा आता आपण याला पलटवून घेऊया. दुसऱ्या बाजूने सुद्धा अगदी छान असं हे थालीपीठ म्हणजेच हा दुधी भोपळ्याचा पराठा भाजला गेलेला आहे. हे थालीपीठ दिसायलाही अगदी सुंदर दिसतात आणि त्यापेक्षा चवीला तर अतिशय अप्रतिम असे लागतात. लहान मुलांना तुम्ही टिफिनसाठी हे थालीपीठ देऊ शकता किंवा मग नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता.
हे थालीपीठ अतिशय मस्त मऊ लुसलुशीत असे होतात. दिवसभरसुद्धा जसेच तसे मऊ लुसलुशीत राहतात जेव्हा तुम्ही या पद्धतीने बनवाल. पहा थालीपीठ मस्त असं खमंग भाजलं गेलेलं आहे. तर याच पद्धतीने ना आपल्याला सर्व थालीपीठ बनवून घ्यायचे आहेत. या ठिकाणी पहा मी मध्यम आकाराचे मध्यम साईजचे हे थालीपीठ बनवून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार अगदी मोठंसुद्धा बनवून घेऊ शकता किंवा छोटे छोटेसुद्धा बनवून घेऊ शकता. आणि थालीपीठ मात्र थापताना जास्त जाड थापायचं नाही, जरासं पातळसर असं थापून घ्यायचं आहे, म्हणजे चवीला खूप मस्त लागतात आणि छान खमंग असे भाजले जातात. याला ना तुम्ही होल पाडूनसुद्धा याचे धपाटे बनवू शकता आणि होल पाडूनसुद्धा भाजून घेऊ शकता, म्हणजेच आणखीनच खमंग असे भाजले जातील. पहा मस्त असे इथे आपण सर्व थालीपीठ याच पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. मस्त असे इथे आपले मऊ लुसलुशीत आणि खमंग चवदार असे दुधी भोपळ्याचे थालीपीठ तयार झालेले आहेत. पहा थालीपीठ अगदी मस्त खमंग असं भाजलं गेलेलं आहे, सोबतच तितकंच मऊ लुसलुशीत असं झालेलं आहे. अगदी दिवसभरसुद्धा हे थालीपीठ असेच मऊ लुसलुशीत राहतात. हे थालीपीठ गरमागरम असताना सर्व करायचे म्हणजे चव अगदीच भन्नाट लागते आणि गरमागरम खाण्याची मजा काही वेगळीच आहे. तुम्हीसुद्धा या थंडीमध्ये असे गरमागरम दुधी भोपळ्याचे थालीपीठ नक्कीच बनवून पहा. रेसिपी तुम्हाला आवडली असेल याची मला खात्री आहे. आवडली असेल तर एक लाईक जरूर करा आणि या रेसिपीला शेअर करा आणि जाता जाता आपल्या घरगुती भोजन या अस्सल मराठमोळा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पहा हे दुधी भोपळ्याचे थालीपीठ तुम्ही मस्त असे दहीसोबत सर्व करू शकता. खूप मस्त आणि अप्रतिम असे लागतात. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. कशी वाटली ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चला मग भेटूया अशाच पुढच्या एका नवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चला मग बाय बाय.